आणि आमची जी गोरगरीब जनता बसलेली आहे, ज्यांनी वाघापूरकर साहेबांनी अगदी त्यांच्या जुन्या पार्श्वभूमीपासून आतापर्यंत, म्हणजे ही व्यक्ती वयाच्या ह्या वयामध्ये अगदी बेंबीच्या देठापासून ओरडून सांगत होते की अरे जाग कधी येणार हिंदूंनो म्हणून. अशा लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी महाराष्ट्र राज्य शासनानं सर्वच मंत्रिमंडळाने या व्यासपीठावर येऊन किंवा या व्यासपीठाला पाठिंबा देण्याच्या अगोदर निलोफर आजरेकर आणि मशिदीवरच्या भोंग्याचे उत्तर द्यावे, अन्यथा यांच्या खोट्या वल्गना होत्या या घोषित कराव्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. आपण या ठिकाणी आला, पाठिंबा दिला आणि ज्या पद्धतीनं आपण आमच्यावरती ज्या भावना केल्या, निश्चितपणानं या सरकारकडे आम्ही कुठलं महामंडळ मागितलेलं नाही, आम्हाला कुठलं नगरसेवकाचं तिकीट मागितलेलं नाही. माझ्यासारखी 40-40 वर्ष काम करणारे या स्टेजवर बसलेले आहेत आमच्या समोर.